हाय गाईज, Arohi Rani YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गेले म्हणजे आज चौथा सोमवार आहे. गेले चार सोमवार म्हणजे तीनही सोमवारी आमचं ना अष्टविनायकच्या मंदिरला जाणं नाही झालं. आम्ही म्हणजे जायचं ह्या वेळेस जायचं नाही पुढच्या वेळेस जायचं असं म्हणून आमचं म्हणजे काही ना काही आम्हाला अडचणी येतच गेल्या आणि आम्ही तिकडे गेलोच नाही. तर आज फायनली असं योग आलेला आहे. आज शेवटचा सोमवार आहे चौथा. तर आता आम्ही जाणार आहोत आणि सोबतच मावशीच्या पण घरी जाणार आहे. तिकडं सोमवार वगैरे सोडून मग नंतर ना आम्ही अष्टविनायकच्या मंदिरात जाणार आहोत.
अष्टमी.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छान तिथली मी आरती वगैरे पण तुम्हाला दाखवणार आहे. हो की नाही? कसं आहे साऊथ इंडियन लोकांसारखं इथं असं इबीत लावली आरोही, नवीनच नाद लागलाय. तर आता आम्ही निघणार आहोत. ॲटो इथूनच करूयात ग पिलू, गेला इथं ॲटो. इथं थांबावं लागेल थोडं दोन मिनिट ग बाहेर.
मग काय होतं?
चला चला तर मग आता आपण निघूयात. इकडून हे केलं ना ब्लर येईल, इकडून क्लिअर येईल. चला गोरी दिसेल. ट्रॅफिक जाम आहे. काय झालं? तांदळ आंधळ येऊ राहिले. फ्लॅशच ऑन होणार.
ए शैलजा, थोडासा भात खावा, बेलाचं पान खावा आणि मग जेवा. लक्षात येईल ना बोललेलं?
ओके.
मम्मी.
या ठिकाणी आमचं रक्षाबंधन चालू आहे. इकडे जेवण्याचं थांबून चालू आहे आमचं. फक्त आज जर कुंकू नाही रे बाबा, एक वेगळे एक वेगळं आहे.
सेम सेमच दोन्ही. हा, म्हणलं.
दुनियाच्या बहिणी येतात, त्याला हात भरलाय त्याच्यात.
अरे माळेगाव इकडं तोंड कर रे बाबा. नीट नीट नीट.
पुरणपोळीचा एक घास खाऊ घाला तर गोड. कुठं साखर कुठं काय बघा.
सरगाट बांधू का नको?
तीन गाठी मार अशाच ओढू ओढू.
खाते का बघ ना, साखर खाऊ घाला आधीच बहीर येते.
गच गच सरगड बांध.
हे साखर खाऊ घालायचं का हे? हो जर एवढं टिंगाचं तर बाईट आहे.
साखर साखर. बघ तुंब्याला राखी बांधताय ना.
पाया बिया पड पहिलं.
हम्म, थांब.
नका काही देणार. उदार राहिली ह्या वेळेस राखी.
हम्म.
हे कमाई करलेल्या दिसत केलीस.
पड रे पहिलं पाया पड, जेवण करायचे. हा
आता हात भरून दिसलेला बघ जरा.
धर धर. हा माझीच वाट बघ लागली. नेहमी सुखी राहा, खूप सगळा पैसा कमव.
आशीर्वाद चांगले.
पाऊस यायलाय, मावशी नव्हती घरी, लॉक होतं, त्याच्यामुळं मग मी लगेच निघाले इकडं. आता ह्या मावशीकडे निघाले. काय चालू आहे पिल्लू?
माझा व्हिडिओ केलीस का?
हम्म,
थांबा, थांबा. आणखीन एक पद्धत दाखवते. हा, ही नाही आहे. दाखवू?
कशा पायी असलं तुला पाण्यात असं पचक पचक उड्या मारावं असं वाटायला ना?
हम्म. तुला माहिती का, अं, शाळेत आम्ही होतो आणि का शाळा सुटली होती, अर्धी शाळा अर्धी शाळा होती आणि मग आमची शाळा सुटली होती तेव्हा पाऊस येऊ लागला.
हम्म. ए ये ग,
मग अं, मी आणि कनिष्का आहे ना, ती माझी फ्रेंड, मग अं, तिनं छत्री बी नव्हती, काहीच नव्हतं. मग आम्ही ना असल्या चिखलात वगैरे सगळीकडेच पाय पाय देत येत होतं.
असं पचक पचक उड्या मारला का? ए इकडचं घे. कोणतं मोठं आहे मावशी? ती आहे का हे? इकडचं तोड.
दोन पाहिजे.
नाही दोन ते पिकवतो आपण.
सांग
तो ते पलीकडचं, हा ते मोठं वालं
सांग तिला, सांग.
हो गोळ्यानी हुकून लागलीस.
घे घे.
मला आहे ना ते स्वानंदीचा जर तुम्हाला व्हिडिओ माहीत असेल तर आहे ना, मला तिने लय आवडते.
तिच्यासारखी अशी फिलिंग यायली का? इथं वातावरणच तसं आहे, असं हिरवळी हिरवळी, पाऊस पण येतोय वरून. हे बदामाचं झाड, याच्या अगोदर खूप सगळे झाडं होते पण नंतर ना इथले कट केले झाडं, तरी आहेत आणखीन. भारीच वाटतं हे का ना? हे पण घे,
ही नाही येत अगं.
येत शैलू, हे येते की ग? पिकवावं लागते पण तोडणार राजा, मला हे एका हाताने येत नाहीये.
कसं पिकवावं
सावकाश, त्याची फांदी नाही तुटली पाहिजे.
का?
ओ दाखव. ओहो दंदन.
मला बघू दे ना माझं तोंड.
तिला माहित
हा.
काय झालं?
माहित आहे तिला, कळते रांधे तिला.
कढीपत्ता घेतलेला आहे मी आता. आता आम्ही निघालो अष्टविनायकला. बाय.
ते ग
घे घे.
कसं घ्यायचं राहतं?
ही आहेत पिकले नाहीत आणखीन, हिरवेच.
हिरवं छान लागतं मला, लय हिरवं पाहिजे. हा? ही तुम्हाला चिरी आवडते.
चल बस झालं. किटो चल ग.
चल कडे ये ना तिथे.
आरोही जा ना तिथं, थांब समोर.